जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस अंतर्गत कुरुंदवाड इथं एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. शिरोळ पाटबंधारे विभाग शिरोळ यांच्या वतीनं व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानं दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय कार्यालय कुरुंदवाड इथं पीक पद्धती, उत्पादकता वाढ व पाण्याचं नियोजन या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. ही कार्यशाळा माननीय मंत्री, जलसंपदा विभाग, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्या संकल्पनेतून दिनांक पंधरा ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान राबवण्यात येणाऱ्या जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस उपक्रमाचा एक भाग होता. कार्यशाळेत जलसंपदा विभागातर्फे सहाय्यक अभियंता शशांक शिंदे, शाखा अभियंता वैभव कोळेकर, अनिल जाधव तसेच कृषी विभागाकडून कृषी अधिकारी बांदार, कृषी सहाय्यक माळगे यांनी मार्गदर्शन केलं. निमंत्रित वक्ते मृदा परीक्षण विभाग, श्री दत्त साखर कारखाना शिरोळचे शरद पाटील यांनी क्षारपड मुक्ती, ठिबक सिंचन व आधुनिक शेती तंत्रज्ञान याविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण भोई यांनी केलं. प्रस्तावना श्रीमती वैशाली कुंभार यांनी केली, तर आभार प्रदर्शन प्रसन्न कुंभार यांनी केले. या कार्यशाळेत जलसंपदा व कृषी विभागातील विविध योजनांची माहिती, पाण्याचा कार्यक्षम वापर तसेच पीक उत्पादन वाढवण्याच्या उपायांवर चर्चा झाली. उपस्थित शेतकऱ्यांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं. शिरोळ पाटबंधारे विभाग उपविभागातील कर्मचारी व परिसरातील बागायतदार शेतकऱ्यांची उत्स्फूर्त पर- उपस्थिती कार्य- कार्यशाळेला लाभली.